रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आम्ही पण छोटासा गणपती बाप्पा घरात बसवले. प्रत्येकजण बसवतंच, घरामध्ये पण बसवतं, मंडळात पण बसवतं. आम्ही पण बसवले गणपती बाप्पा घरात. आज म्हणजे लहान लहान मुलांना त्याच्यापासून खूप आनंद असतो. मोठ्यांना तर असतोच पण मग लहान मुलांना जास्तच आनंद असतो गणपती बाप्पा आले म्हणजे. तर मस्त असं गणपती बाप्पाचं आगमन झालं. छोटासा मी एक व्हिडिओ टाकला आहे गणपती बाप्पाचा पण बसवल्याचा. तर आता 9 ते 10 11 दिवसासाठी गणपती बाप्पा, तर खूप छान वाटेल. 11 दिवस म्हणजे पूर्ण गल्लोगल्ल्यांनी देवाचे गाणे, गणपतीचे गाणे, आरती असं होईल तर खूप छान वाटेल बा. असं प्रत्येक गल्लीमध्ये गणपती असतो आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती असते. त्याच्यामुळं देवाचं म्हणजे सुहास चांगला फिरतो बा गल्ली गोळामध्ये, व्यवस्थित वाटतं. कानावर दोन शब्द चांगले ऐकायला येत्या. आपल्याला पण रोज उठून गणपती बाप्पाचं दर्शन होतं आणि सकाळी सकाळी बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर खूप दिवस बी एकदम चांगला जातो. खूप भारी वाटतं. संध्याकाळी पण आल्यावर एकदम गणपती बाप्पाची आरती आणि दर्शन होतं, तर रात्र पण चांगली जाते, दिवस पण चांगला जातो. खूप भारी वाटतं बरं का. तर आता बोलता बोलता 11 दिवस इतक्यात येऊन जातील. मग परत 11 दिवसानंतर परत करमत नाही आपल्याला घरी. नंतर परत 15 दिवसांनी परत आपल्या देवीचं आगमन होतं. परत आपल्या देवी बसत्या, घट बसत्या. मग त्याच्यातही खूप आनंद भेटतो. चांगलं वाटतं बा, आपल्या एक एक दिवस चांगला जातो. तर असं काही आहे. आता बाप्पाचं आगमन भरपूर ठिकाणी म्हणजे पावसा पाण्याचं पण खूप कहर आहे. काही ठिकाणी पावसा पाण्यामुळं बी अडचणी येत आहे. इतका पाऊस चालू आहे काही काही ठिकाणी. काही ठिकाणी चोऱ्यांचा धुमाकूळ चालू आहे. चोरांनी तर लय वैताग आणला आहे लोकांना. रस्त्याने चालून नाही देऊ राहिले. रस्त्याने बाया महिलांच्या पोथी वाढत्या, घरात जाऊन बी मारहाण करत्या, पोथी तोडत्या. चोर पण खूप सुटले आता. तर आजपासून बाप्पा आले, आता बाप्पांनीच बाप्पा करतील राखण बरोबर चोराचं. कशाचं म्हणजे देव सगळ्यांना साथी देतो बा. देवाला सगळ्यांचंच पाहावं लागतं, पोट भरायचं. पण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, बरोबर होतं सगळं. तर असं काय आहे. खूप म्हणजे चोरांची तर खूप भीती झाली हो. खूप म्हणजे लोक असे घाबरून गेले जागोजागी, गावोगावी खूप घाबरून गेले लोक.
चोरांनी म्हणजे चोरांचं बी कसं राहतं ना, कष्ट करून खायला नको त्यांना, चोऱ्या करून खाते, लोकांना त्रास देते. तर आमच्या इकडं बी म्हणजे आमच्या इकडं अजून काही म्हणजे रस्त्याने चाललेल्या बायांच्या पोथी वाढत्या, पण अजून घरात घुसून काही कुठं चोरी नाही झाली, पण चालू आहे. बाहेरगावी येतं ऐकायला सगळं काही. आमच्या इकडं बी असं फिरायला जर गेल्या ना महिला तर त्यांच्या पोथी 100% तोडत्या वाढत्या. तर भरपूर गेल्या मागच्या हप्त्यामध्ये चोऱ्या झाल्या इथं पण. तर घ्या काळजी सर्वजण, चोरीची पण चोरांची पण. घाबरतोच माणूस. चोरांचं गेलं का वाघाचं येतं, वाघ गेला का चोर येतो. वाघाची पण किती मोठी भीती ना हो, लहान लहान लेकरांना वाघ उचलून नेतो, मोठ्या मोठ्या माणसांना पण नेतो. म्हणजे माणसाने जगायचं कसं या जगामध्ये? वाघाचं थोडी निरापाकी झाली का लगेच चोराची निरापाकी उभी राहते. वाघ गेला का चोर, चोर गेले का वाघ. तेव्हा कसं काय शेतकऱ्याला तर शेतात गेल्याशिवाय होत नाही, काम केल्याशिवाय होत नाही. रोज उठून शेतात जावंच लागतं आणि घरात बसून कसं भागणार शेतकऱ्याचं? तर असं आहे. बघा कसा वाटलं माझा व्हिडिओ, नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.